हा आपला उडीद जमा करून आणला सगळा. हे बघा इकडचं सगळं रिकामच झालं. आताशी निवांत झाले, चहा वगैरे केले. ते बघा तिकडे पण विडीत उडीद जमा करतात. त्यांनी पण थोडीशी मे मला हेल्प केली. आत्ता आम्ही चहा पाणी केलं सर्वांनी तिकडे जाऊन. आणि आपला उडीद आता मशीन येणार आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचे स्वागत आहे Mira Tai Vlogsमध्ये, आपली मीराताई. काढलं बाई आतापर्यंत हे उडदाचं वगैरे. आता बाकीची कामं करायची, आता घरची आवरायची. आ- आता उद्या तिकडे जायचं. पाच सहा माणसं आहेत तिकडे. आपण एक दिवस तिकडचं सगळं झालं का बास, मग नंतर मग एवढं नाही टेन्शनचं. म्हणजे ह्याचं कसं भिजली नाही पाहिजे पावसा पाण्याचे. हड सोडावं तरी पंचायत, नाही सोडावं तरी पंचायत. असंच आपल्याला ह्याच्यावरच उडीद काढायचं करायचं आहे. स्किप न करता व्हिडिओ पाहतात त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा आपल्या व्हिडिओ पाहते आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. खड काय ह्या कोंबड्या वैताग देतात बाई नुसता. गेली मशीन, सात वाजले आता. आता हे सगळं झाडून वगैरे काढायचं आपल्याला. उडीद पण ठेवला लगेच घरामध्ये गोण्या नेऊन. उद्या तिकडच्या शेतावरचा करायचं आहे, मग एकदमच वाळत घालू आपण. ब्रुनो बघा कसं बसलाय. आता ब्रुनोला बांधून ठेवला होता थोडा वेळ. चाललो मण्याला आणायला, मण्या पण त्याला घेऊन येते मी आता.
पहा किती काळोख आहे. फ्रेश झाले मी, आंघोळ वगैरे केली संध्याकाळची. जेवण झाले मित्रांनो, बसलं आपलं निवांत. पाण्याची वाटी आणि ती वाटी राहिली रानात. हा हे बघा, इथेच आहे पाण्याची वाटी. ही पहा पाण्याची वाटी. बघा, जबरदस्ती सेवा करावं लागते. तुला गरज असेल तर तू पाणी दे, नाही तर मी पिणारच नाही, स्वतःहून खाली येणार नाही. पावसा पाण्याचे दिवस आहेत मित्रांनो. उडदं बिडदं लोक रात्रीच करतात, ट्रॅक्टर बिक्टर रात्रीच चालू आहे. आत्ताशी यांचा उडीद झाला. आपल्याला पण हीच मशीन आलेली, चालली आता ही मशीन. मित्रांनो बघा आपला टायगरची किती मस्ती चालली, किती मस्ती चालली, किती मस्ती चालली. ते बघा, हा त्याचा बेडरूम आहे बघा, गेला बघा लगेच. ते बघा बघा, चाल बाहेर ये, चाल. फार मस्ती करतो, फार म्हणजे फार चावतो, जास्त चावले येतो. मित्रांनो मी Mira Tai तुमची रजा घेते व इथे संते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो. आंघोळ वगैरे झाली सगळं, डोळे सुजल्यासारखे वाटतात, झोप कमी आहे, हे काम आहेत तर भरपूर. तर आज आपल्याला लांबच्या शेतामध्ये जायचं आहे. आज आपल्याला लांबच्या शेताचं सगळं पाहायला मिळणार आहे.